हाय हॅलो नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण छान असा पास्ताची रेसिपी करणार आहे. तर हा होममेड पास्ता आहे, म्हणजे गहू आणि रव्याचा घरी बनवलेला पा पास्ता आहे हा. तर आपण ना छान असा हेल्दी पास्ता करूया. मैद्यापेक्षा तर हा हेल्दीच असते, त्याच्यासाठी आम्ही ना घरी केलेलाच घेत असते. गहू आणि रवा मिक्स ह्याचा हा पास्ता आहे. तर बघू शकता. आणि इथे मी कुकरमध्ये ठेवलेलं आहे गरम पाणी, त्याला उकळी येऊ दिलं आणि तेल टाकलं आणि उकळी आल्यानंतर हा पास्ता टाकून घेतलेला आहे. आणि इथे पास्त्यासाठी मी घेतलेला आहे कांदा, टोमॅटो, शिमला मिरची, हिरवी मिरची, लसूण आणि कांद्याची पात आणि इथे शेजवान चटणी आहे आणि हा मॅगी मसाला आहे. तर इथे कढई ठेवून घेतलेली आहे, तेल टाकून घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये ना आपण कांदा टाकून घेऊया. एकदम असं तेल तापू द्यायचं नाही आहे, नाहीतर कांदा हा पूर्ण म्हणजे तांबूस होऊन जातो आणि जास्त तो फ्राय होते. तर आपल्याला पास्त्यामध्ये वगैरे आहे ना एकदम असं जळालेलं किंवा खूप जास्त फ्राय झालेलं नको आहे. आणि आपण जेव्हा स्ट्रीट स्टाईल खातो ना तेव्हा हे थोडेसे भाज्या वेजेस आहे ना कच्चंच असते, त्याच्यामुळे खूप टेस्टी. लसूण टाकून घेतलेला आहे आणि इथे तुम्ही अद्रकसुद्धा टाका. तर मी इथे विसरलेली आहे किंवा म्हणजे शूट झालेलं नाही आहे, ते नंतर टाकलं तर मी लसूण आणि अद्रक तुम्ही या स्टेजवरतीच टाका. आणि मग मी इथे टाकून घेत आहे सिमला मिरची, टोमॅटो आणि हिरवी मिरची. तर हिरवी मिरची खूप तिखट असल्यामुळे मी एकच घेतलेली आहे. आणि इथे टाकून घेतलेली आहे कांद्याची पात. तर याला ना छान असं फिरवून घ्यायचं आहे आपल्याला बऱ्याच वेळ. जे भाज्याचा कच्चापणा आहे ना ते तो थोडासा दूर झाला पाहिजे, निघाला पाहिजे. आणि मग आता मी याच्यामध्ये टाकून घेते चवीनुसार मीठ टाकून घेते. आणि जेव्हा पास्ता आपण बॉईल करायला ठेवला ना त्याच्यामध्ये सुद्धा मीठ टाकलेलं आहे थोडंसं. तर याच्यामध्ये ना नॉर्मलच म्हणजे थोडंच मीठ टाकायचं आहे, नाही तर एकदम जास्त खारट होऊन चव बिघडून जाते पूर्ण. तर याच्यामध्ये टाकून घेऊया आता आपण मॅगी मसाला. मॅगी मसाला टाकून घ्यायचा आहे, खूप भारी टेस्ट येते. तर झटपट तयार होणारा हा पास्ता घरच्या घरी एकदम चविष्ट, just like a street style. आणि बघू शकता मॅगी मसाला टाकून घेतलेला आहे आणि फिरवून घ्यायचा आहे. तर याच्यामध्ये आता आपल्याला टाकायचं आहे टोमॅटो सॉस आणि शेजवान चटणी. तुम्ही हवं तर याच्यामध्ये मेयोनीजसुद्धा टाकू शकता, पण मी इथे नाही टाकलेला आहे. तर इथे बघा मी पास्ता ना ॲड केलेला, पास्तामध्ये पास्ताच्या रेसिपीमध्ये इथे मी सॉस टाकून घेतलेला आहे आणि याला फिरवून घ्यायचा आहे. सॉस बऱ्यापैकी टाकून घ्यायचा आहे, तीन ते चार स्पून.
छान टेस्ट येते. तर तुम्ही ना ह्या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. तुम्हाला म्हणजे घरच्या घरी ना म्हणजे जेव्हा आपण स्ट्रीटवरती वगैरे खाते ना पास्ता, तशीच चव तुम्हाला घरच्या घरी भेटेल. तर बघा इथे मी पास्ता ना टाकून घेतलेला आहे. तो उकडलेला पास्ता होता तो छान मी स्ट्रेन करून घेतलेला आहे या बॉ बाउलमध्ये. आणि आता याच्यावरतून ना मी शेजवान चटणी एक चम्मच ॲड केलेली आहे आणि फिरवून घ्यायचं आहे याला. अगदीच भारी टेस्ट येते. तुम्ही फक्त ना एकदा करून बघा. तुम्ही एकदा कराल ना तर परत परत घरीच कराल. तुम्हाला बाहेरच्यापेक्षा घरी करायला जास्त आवडेल. आणि मेन म्हणजे तुम्ही मैद्याचा न घेता तुम्ही ना हा ऑर्डर क ऑर्डर देऊन न घरीच बनवून घ्यायचा आहे. एकदम हेल्दी असा हा आहे, एकदम जास्त टेस्टी होतो. आणि बघू शकता तुम्ही दिसायलाच किती भारी दिसत आहे आणि खायलासुद्धा एकदम जास्त भारी लागतो. तर खूप छान, अगदी छोटे छोटे बाळसुद्धा हे आवडीने खातात. जर त्यांना काही खावंसं नाही वाटलं तर हा पास्ता आपण झटपट तयार असा करून देऊ शकतो. तर तुम्ही ना एकदा माझ्या पद्धतीने हा पास्ताची रेसिपी ट्राय करून बघा, खूप खूप जास्त आवडेल. मी शंभर टक्के गॅरंटी देते तुम्हाला. तर बघा आपला पास्ता हा रेडी झालेला आहे. याला फक्त गरम होऊ द्यायचा आहे, झाकायचं वगैरे काहीच नाही आहे. छान मोठ्या गॅसवरती ना शिजू द्यायचा आहे. खूप भारी टेस्ट येते. फक्त तुम्ही एकदा ट्राय करून बघा आणि मग मला नंतर कॉमेंट करून सांगा की कसा आणि कसा होता ते पास्ता. तर फ्रेंड्स, तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तसेच कमेंट करूनसुद्धा सांगायला विसरू नका की रेसिपीज कशा आणि कशा असता न असतात ते. तर इथे बघू शकता आपला पास्ता हा रेडी झालेला आहे. आणि माझ्या चॅनलवरती भरपूर साऱ्या रेसिपीज अपलोड केलेल्या आहे, तर ते तुम्ही एकदा नक्की चेक करा आणि ट्रायसुद्धा करा. एकदम गावरान पद्धतीने छान अशा करत असते आणि सिंपल पद्धतीने असते, कमी तेलामध्ये कमी मसाल्यामध्ये अगदीच झटपट तयार होणाऱ्या मी रेसिपीज अपलोड करत असते. इवन वेट लॉससाठी सुद्धा रेसिपीज मी अपलोड केलेल्या आहे, तर तुम्ही एकदा नक्की चेकआउट करा.
तर फ्रेंड्स, तुम्हाला ना हे बघा मी प्लेटमध्ये घेतलेला आहे, तर किती भारी दिसत आहे हा पास्ता. आणि याच्यावरतून तुम्ही ना टोमॅटो सॉस आणि मेयोनीज आणि ऑरोगॅनो चिली फ्लेक्स वगैरे टाकू शकता. तर मी झटपट असं तयार केलेलं आहे, तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. भेटूया परत, बाय.